नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मावळ लोकसभा मतदारसंघ, शिवसेना विरुद्ध शिवसेनाशी झालेली लढत आणि शिवसेनेच्या श्रीरंग बारणे म्हणजेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे श्रीरंग बारणे यांचा विजय मावळ लोकसभा मतदारसंघामधून झालेला आहे. आणि तालुका निहाय मतदान कुणाला किती मिळालं आहे, कोण कुठे लीडला राहिलं आहे, हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर मंडळी, पनवेल विधानसभा किंवा पनवेल या मतदारसंघामधनं 1,50,924 मतं श्रीरंग बारणे यांना मिळालेले आहेत. तर पनवेलमधनं 1,19,886 मतं संजोग वाघिरे पाटील यांना मिळालेले आहेत. पनवेलमधनं श्रीरंग बारणे हे लीडवरती राहिले आहे. तर कर्जत विधानसभा मतदारसंघामधनं 75,534 मतं हे श्रीरंग बारणे यांना मिळालेले आहेत. तर कर्जत विधानसभा क्षेत्रातनं 93,194 मतं ही संजोग वाघिरे पाटील यांना मिळालेले आहेत. कर्जतमधनं संजोग वाघिरे पाटील हे लीडला राहिले आहेत. श्रीरंग बारणे या ठिकाणाहून काही अंशी त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. तर उरण विधानसभा मतदारसंघ किंवा उरण या तालुक्यामधनं 91,285 मतं श्रीरंग बारणे यांना मिळालेली आहेत. तर उरण या ठिकाणाहून 1,04,535 मतं हे संजोग वाघिरे पाटील यांना मिळालेली आहे. तर उरण या भागातून देखील संजोग वाघिरे पाटील हे आघाडीवरती राहिलेले आहेत आणि त्या तुलनेने काही अंशी श्रीरंग बारणे हे उरणमधनं पिछाडीवरती गेल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर मावळ, चिंचवड आणि पिंपरी हे तीन तालुके श्रीरंग बारणे यांच्यासाठी लीड देणारे राहिले. तर कर्जत आणि उरण ही दोन तालुके संजोग वाघिरे पाटील यांना लीड देणारी राहिले. तर मंडळी, मावळमधनं आपण बघूयात 94,800 मतं श्रीरंग बारणे यांना मिळाल्यात. तर 79,865 मतं हे संजोग वाघिरे पाटील यांना बघायला मिळालं आहे. तर मावळमधनं 79,865 मतं घेत संजोग वाघिरे पाटील हे पिछाडीवर राहिले. तर श्रीरंग बारणे हे मावळमधनं आघाडीवर राहिलेले आहेत. 94,800 मतं त्यांना मिळालेली आहे. तर चिंचवड पुण्याचा हा भाग आहे मंडळी. मावळ, चिंचवड आणि पिंपरी हे पुण्याच्या लगतचे भाग आहेत आणि या भागात श्रीरंग बारणे यांचं वर्चस्व पाहायला मिळालेलं आहे. तर चिंचवडमधनं 1,86,235 मतं श्रीरंग बारणे यांना मिळाल्यात. तर 1,11,470 मतं संजोग वाघिरे पाटील यांना मिळाल्यात. चिंचवडमधनं मोठी लीड ही श्रीरंग बारणे यांनी कापलेली आहे. जी लीड या दोन मतदारसंघामधनं संजोग वाघेरे पाटील यांना मिळाली होती, कर्जत आणि उरण, ती लीड या ठिकाणी कापण्यात संजोग वाघेरे पाटील असमर्थ ठरले आहेत आणि श्रीरंग बारणे यांनी ही लीड कापण्यात यश मिळवलेलं आहे. तर 1,86,235 मतांची मतं घेत श्रीरंग बारणे हे चिंचवडमधनं आघाडीवर राहिले आहेत. तर 1,11,470 मतं घेत संजोग वाघेरे पाटील बऱ्यापैकी या ठिकाणाहून पिछाडीला गेलेले आहेत. तर पिंपरी या मतदारसंघामधनं 93,323 मतं श्रीरंग बारणे यांना मिळालेले आहेत. तर 76,592 मतं हे संजोग वाघेरे पाटील यांना मिळालेले आहेत. तर पिंपरीमधनं देखील श्रीरंग बारणे हे आघाडीवर राहिलेले आहेत, 93,323 मतं त्यांनी घेतले. तर संजोग वाघेरे पाटील यांनी 76,592 मतं घेतले. मंडळी, यामध्ये पोस्टल मतदान देखील इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. 731 मतं श्रीरंग बारणे यांना मिळालेले आहेत, तर 675 मतं संजोग वाघेरे पाटील यांना मिळाले आहेत. पोस्टल मतदानामध्येही श्रीरंग बारणे यांना लीड मिळालेला आहे. तर एकूण मतदान जर आपण पाहिलं तर 6,92,832 मतं श्रीरंग बारणे यांना मिळालेली आहेत, तर 5,96,217 मतं संजोग वाघेरे पाटील यांना मिळालेले आहे. साधारणतः 90-95 हजाराच्या लीडने या ठिकाणाहून मावळ लोकसभा मतदारसंघामधनं श्रीरंग बारणे यांचा विजय 2024 लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे. तर मंडळी, मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तुम्हाला कुठल्या मतदारसंघाची माहिती बघणं अपेक्षित आहे तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये अवश्य सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.